भगूर शहरातील नल बलकवडे व्यायामशाळेचे पैलवान ठाणे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर रामदास बागडे यांचे विश्वासू मित्र मुंबई लोहमार्ग सहाय्यक पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर आप्पा गणोरे यांचा सेवानिवृत्ती सोहळा नाशिक येथे संपन्न झाला. ठाणे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर रामदास बागडे, कामगार नेते प्रशांत रामदास कापसे, सेवानिवृत्त पोलीस अधीक्षक रमेशजी पवार यांच्या नियोजनात नाशिक प्रिन्झा रिसॉर्टमध्ये कार्यक्रम झाला. यात ज्ञानेश्वर आप्पा गणोरे यांचा प्रतिष्ठित नागरिक, पोलीस अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, मित्रमंडळ यांच्या हस्ते सेवानिवृत्त सत्कार झाला. दरम्यान सेवानिवृत्त एसीपी ज्ञानेश्वर गणोरे त्यांनी 33 वर्षाच्या सेवा कालावधीमध्ये महाराष्ट्र पोलीस अकादमी नाशिक, नागपूर विशेष सुरक्षा विभाग, अहेरी दुर्गम नक्षलग्रस्त भाग, मालेगाव, अहिल्यानगर, पुणे ग्रामीण LCB, Manchar police Thane, Brihanmumbai Meghwadi, Khar, Vile Parle, Santacruz police Thane, गुन्हे शाखा, खंडणी विरोधी पथक, कांदिवली पोलीस ठाणे, लोहमार्ग मुंबई वसई विभाग या ठिकाणी पोलीस अधिकारी सेवा बजावली. यावर एसीपी शेखर बागडे यांनी कार्यक्रमात बालपणीच्या आठवणी सांगितल्या, तर ॲडव्होकेट गोरखनाथ बलकवडे यांनी बलकवडे व्यायामशाळेतील व्यायाम, कुस्ती या आठवणी जागविल्या. तसेच उपाध्यक्ष तानाजी आबा करंजकर, प्रशांत कापसे, वसंत पाटील, रमेश पवार यांनी शेखर बागडे व गोरखनाथ बलकवडे यांना स्मृतिचिन्ह देऊन सत्कार केला. यावेळी व्यासपीठावर सेवानिवृत्त पोलीस अधिकारी श्रीनिवास पाटील, डॉक्टर सीताराम कोल्हे, श्याम शिंदे, रमेश पवार, शेखर बागडे, ज्ञानेश्वर गणोरे उपस्थित होते. कार्यक्रमास विक्रम सोनवणे, काकासाहेब देशमुख, श्यामभाऊ भागवत, प्रमोद जाधव, रवी महाले, अनिल पवार, चेतन बागडे, दीपक बलकवडे, राजेंद्र जाधव, दशरथ हटकर, विलास देशमुख, गणेश खरजुले, विक्रम कोठुले, मंगेश बागडे, प्रवीण पाळंदे, हर्षवर्धन सदगीर, विशाल बलकवडे, संभाजी देशमुख उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.